निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अहमदनगर जिल्हा पोलीस दलात मोठ्या प्रमाणात बदल करण्यात आल्याची बातमी समोर आली आहे. 16 पोलीस निरीक्षकांसह 11 सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि 10 पोलीस उपनिरीक्षकांच्या जिल्हा अंतर्गत बदल्या करण्यात आल्या आहेत. जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी सोमवारी बदल्यांचे आदेश काढले. यामध्ये संगमनेर तालुक्यातील घारगाव पोलीस स्टेशनचे चर्चेत असलेले पोलीस निरीक्षक संतोष बाबूराव खेडकर यांची बदली जिल्हा विशेष शाखेत करण्यात आली आहे. तसेच पोलीस निरीक्षक दिगंबर हरिभदाने यांची बदली शेवगाव पोलीस ठाण्यातून घारगाव पोलीस स्टेशनला करण्यात आली आहे. तसेच नक्षल सेलमध्ये नियुक्त झालेले मात्र संगमनेर शहर पोलीस पोलीस उपअधीक्षक कार्यालय घारगाव पोलीस ठाणे येथेच कार्यरत असलेले पोलीस उपनिरीक्षक निवांत जाधव यांची देखील बदली झाली असून आता ते शनिशिंगणापूर मंदिरामध्ये व्हीआयपींचा प्रोटोकॉल सांभाळतील.